नमस्कार, मी पांडेगावचा पुजारी अरुण नरेश शेंडे. आज माझ्या आजोबापासून त्या वडील, आजोबा, मी आज तीन पिढ्यांची इथे सेवा करतो आहे. माझ्या या पांडेगावच्या भैरोबाच्या दोन यात्रा होत्या. एक दसरा, दसऱ्याचा नवरात्र उत्सव आणि चैत्र महिन्यातला बगाड उत्सव, या दोन जत्रा मोठ्या होत्या. दसऱ्याचा उत्सव महाराष्ट्राच्या बाहेर प्रसिद्ध आहे आणि बगाडाचा बी उत्सव एवढ्या महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. या दोन्ही यात्रा गावाच्या मानानं व्यवस्थित पार पाडल्या जातात. हे आमचं पांडेगावचे काळभैरवनाथचे म मंदिर, भैरवनाथ आणि जोगेश्वरी माता हे जागृत स्थान आहे. आपण जे देवाला नवस बोलतो ते लगेच त्याची ती इच्छा पूर्ण होते. काही त्याला त्याचा भरपूर फळ मिळतं सेवा केल्यावर.
नमस्कार. प्रथम माझं नाव गणेश चंद्रकांत जाधव, वाई तालुक्यातील पांडे गावातला रहिवासी आहे मी. आमच्या गावामध्ये काळ भैरवनाथाचं एक मंदिर आहे, ते जागृत देवस्थान आहे. त्या जागृत देवस्थानाचे वैशिष्ट्य असे की तिथं नवरात्र उत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आमच्या गावात खूप मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. त्यात कमीत कमी तीनशे साडेतीनशे नवरात्रकरी असतात आणि ही परंपरा जवळजवळ साडेतीनशे वर्षापूर्वीपासून चालू झालेली आहे. त्याचाच मी एक सेवेकरी आहे. आमच्यात कोणी नवस वगैरे केलेलं नाही, पण आमची परंपरेची जी जागा आहे ती चालवण्यासाठी मी पुढे ती चालू ठेवलेली आहे. म्हणजे माझ्या पंजोबांनी, आजोबांनी, वडिलांनी, चुलत्यांनी, भावांनी ती जागा चालू ठेवली, तीच मी पुढे चालू ठेवलेली आहे.
नमस्कार, मी सौरभ सरवट, पांडेगावचा अ, रहिवासी आहे. हा उपवास मी चार वर्षाले करतोय गेले अ, एक चौथं वर्ष आहे माझं. तर अ, ह्या आधी माझ्या भावाने पण अ, नवस केला होता बगाडासाठी, तर त्याची अ, नवसपूर्ती झाली. दोन हजार पंचवीसला तो बगाडा झाला होता. अ, आता मी न- नाथसाहेबांचे उपवास करतोय, कारण की माझी पण इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी पण उपवास झालेले आहेत. त्यांच्या सेवेसाठी मी सेवा करतोय त्यांची. जे अ, जेवढे वर्ष मला सेवा करतील तेवढे वर्ष मी हे उपवास पकडणार आहे. नमस्कार, मी सौरभ चरवड, पांडेगावचा रहिवासी आहे. अ, तर हा उपवास मी
नमस्कार, माझं नाव निलेश जगदेवराव जाधव. मी पांडे, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील रहिवासी आहे. आमच्या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे उभ्याचं नवरात्र नसतं आमच्या गावामध्ये. तर आमच्या गावात काळभैरवनाथाचं मोठं प्रसिद्ध जागृत देवस्थान आहे. या देवस्थानामध्ये पालखीचा मान हा मा कोळी समाजाला आहे. तसेच बारा बलुतेदार समाजाला अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मान आहेत.
आम्ही बारा बलुतेदारमधील मी कोळी समाजाचा आहे. आम्हाला पूर्वीपासून म्हणजे आमचे आजोबा त्यांच्या आधीपासूनच आमच्याकडं पालखीचा मान आहे. पालखी गावातून प्रदक्षिणा घालण्याचा पूर्ण मान हा आमच्या समाजाचा आहे.
तुमच्या गावात अ, किती वर्षापासून ही आपली परंपरा चालत आलेली आहे?
नमस्कार. सर्वप्रथम माझं नाव किशोर शिवाजी जाधव. मी सध्या बी एस एफमध्ये कार्यरत आहे. श- मी पांडेगावचा रहिवासी आहे. अ, ही परंपरा आमच्या म्हणजे आजोबा पणजोबांपासून पूर्वीची पासून चालू राहिलेली, म्हणजे तसे साडेतीन वर्षापूर्वीपासून ही परंपरा चालत आलेली आहे. आता त्याचा वारसा आमच्याकडे आलेला आहे. म्हणजे पहिले माझा म्हणजे चुलते धरायचे, चुलत्यानंतर माझा भाऊ धरायचा, भावानंतर आता मी हा नंबर माझ्या आलेला आहे की आता ही परंपरा चालवण्याची जिम्मेदारी आमच्या घरात माझ्या आलेली आहे. आता जवळजवळ मी हे तीन वर्ष झालं अ, उपवास करतोय. अ, दुसरी गोष्ट अशी की हे आमचं जागृत देवस्थान असल्यामुळं अ, काय काय आपले म्हणजे अ, इच्छापूर्तीसाठी नवस बोलतात. त्याच्यानंतर काही स्वखुशीने आपली म्हणजे परंपरा चालू राहण्यासाठी अ, या प्रकारचा उपवास करतात. हा उपवास फार कडक आहे. अ, यात पथ्य ब- अ, अनेक प्रकारची पथ्य पाळली जातात. अ, त्यामध्ये सर्वप्रथम तर हा उपवास नऊ दिवस उभं राहून केला जातो. पायात प्र कोणत्याही प्रकारचं वाहन, चपला, वाहन काही घातलं मतलब जात नाही. अ, दुसरं, तुमच्या गावची शिव तुम्ही ओरडायची नसती. अ, खाण्याची पद्धत वेगळी आहे. खाण्यात भरपूर म्हणजे बदलाव आहेत. आमचं आपलं रेग्युलर जे उपवासाला चालतं ते त्या गोष्टी काय काय चालत नाहीत. अशा भरपूर काही अजून ब- बऱ्याच गोष्टी आहेत. आता हा अं, माझी म्हणजे आम्ही न- नवस बोललेला होता नवस बोललेला होता हा. तर नवस पूर्ण झाल्यानंतर अ, तो नवस फेडण्यासाठी पाच म्हणजे आम्ही पाच वर्ष बोललो होतो की पाच वर्ष उभा राहील. मग ते आता नवस पूर्ण झाल्यामुळे आता तीन वर्ष माझी कंप्लीट झाली. अजून दोन वर्ष मला हे उपवास करायचे आहेत.
तुमच्या गावात असं नवरात्र उत्सवाचं वैशिष्ट्य काय?
आमच्या मी विकास बळवंत शिंदे, मी पांड्याचा रहिवासी. आमच्या नवरात्र उत्सव मंडळ हे आमचे साडेतीनशे वर्षापासून चालू आहे आणि ते म्हणजे आमचे खापर पंजोबा, पंजोबा, आजोबा आणि वडील यांनी यांनी परंपरेने पूर्ण चालवत आणलेले आहे आणि त्यानंतर आम्ही ही पुढे चालू ठेवणार.